पिंपळगाव माळवी व पंचक्रोशीतील सर्व भाविकांना कळविण्यात आनंद वाटतो की, सालाबादप्रमाणे गुरुवार 11 एप्रिल 2024 ते गुरुवार 18 एप्रिल 2024 या कालावधीत वैकुंठवासी हभप गुरुवर बाळकृष्ण महाराज भोंडे यांच्या आशीर्वादाने, हभप गुरुवर पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या प्रेरणेने व हभप श्रीकृष्ण महाराज रायकर व हभप हरिभाऊ महाराज भोंडे यांचे सहकार्याने श्रीराम जन्मोत्सव निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज श्रीराम नवमी निमित्त पिंपळगाव माळवी येथील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या राम मंदिरातील पादुकांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये छोटल्या मुलांनी ढोल ताशाच्या तालावर लेझिम खेळण्यात आली, तर हलगीच्या तालावर घोड्यांचा नाच लक्ष वेधून घेत होता. या सर्व कार्यक्रमचे नियोजन अगदी छान केले होते. आयोजकांनी नियोजनामध्ये कुठलीही कमी पडू दिली नाही. तसेच MIDC police ठाण्यामधील पोलिसांनी अगदी चोख बंदोबस्त देत आपली कामगिरी सांभाळली. बघूया पुढे आयोजक काय सांगतात.
मी डॉक्टर सुरेश बोरा, पिंपळगाव माळवी, गेल्या 7-8 वर्षापासून सप्त्याच्या कमिटीमध्ये आहे. हा सप्ताह पिंपळगाव माळवीचा रामजन्माचा सप्ताह खूप दिवसापासून 100-150 वर्षापासून सुरळीतपणे चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताह असतो. नामवंत कीर्तनकारांचे कीर्तनं होतात, दिवसभर धार्मिक कार्यक्रम होतात. हा फार मोठ्या उत्साहात साजरा होणारा सप्ताह आहे. साधारणपणे रामजन्माच्या टायमाला 3 ते 4 हजार पब्लिक असते. काल्याच्या कीर्तनाला 5 ते 6 हजार पब्लिक असते. हे सगळा खर्च लोकवर्गणीतून नियोजन होतं. यावर्षी लोकांनी 50,000पर्यंत देणगी दिलेली आहे. या सप्त्याला कुठेही अडथळा येत नाही. आम्हाला नामवंत कीर्तनकार पण भेटतात. आधारणारे खूप लोक आहेत. विश्वनाथ गुंड मेजर आहे, संकेत शिंदे सर आहे, TS Zine आहे, राजू बेरड आहे. जुन्या भजनी मंडळाचं आम्हाला सहकार्य असतं. आम्ही नवीन भजनी तयार करू राहिलो. कृष्णा महाराज रायकर, हरिबाबू महाराज भोंदे हे पिंपळगाव माळवीचे दोन महाराज लोक आहेत. त्यांचं पूर्ण साथ ह्याच्यात या सप्त्यात आम्हाला असते. यावर्षी कृष्णा महाराजांनी 30 ते 40 विद्यार्थी तयार केलेले आहेत. आत्तापर्यंत आम्हाला आळंदीहून विद्यार्थी आणावं लागायचे. पुढच्या वर्षी आम्हाला आळंदीचे विद्यार्थी लागणार नाही. हा फार मोठा सप्ताह दरवर्षी आम्ही दरवर्षी 20% सप्ताह वाढतो, वर्गणी 30% वाढते. आमचे पैसे खर्च होऊन, सगळ्या धार्मिक कार्यक्रमाला खर्च होऊन दरवर्षी शिल्लक राहतात. आम्ही 3 वर्षापूर्वी शिखराचं काम, राम मंदिराचं काम, वेशीचं काम, भली मोठी वेस बनवलेली आहे आम्ही. साधारणपणे 15-20 लाख रुपयाची वेस बनवलेली आहे. तिचं कलर, वेशीचं काम झालं, नंतर अयोध्येचा कार्यक्रम केला, त्याला खूप मोठा खर्च केला. खूप लोक असतात आमच्याकडं. एका कार्यक्रमाला कमीत कमी 3 ते 3,500 लोक असतात.
गुंड मेजर या ठिकाणी आमचे कैलासवासी हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज भोंदे यांच्या प्रेरणेने, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण रायकर महाराज, हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज भोंदे यांच्या आशीर्वादाने आमच्या गावचा हा श्रीराम जन्मोत्सव सालाबादप्रमाणे आम्ही सर्व गावकऱ्यांच्या सहभागातून या ठिकाणी साजरा करत असतो. याही वर्षी आम्ही चांगल्या प्रकारचे या ठिकाणी महाराष्ट्रातून कीर्तनकार गेले 8 दिवस या ठिकाणी विविध अशा महाराजांचे कीर्तन सेवा या ठिकाणी झाली. आणि विशेषतः या गावातून हा कार्यक्रम करत असताना सर्व महिला मंडळ, सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळ या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. आपण आज या ठिकाणी पाहिलं, आमचा हा सकाळी जन्मोत्सव झाल्यानंतर आज सायंकाळी गावामध्ये आमच्या श्रीराम प्रभूच्या पादुकांची तसेच प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक या गावामधून सांप्रदायिक पद्धतीने या ठिकाणी काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विविध गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आमच्या गावातील सर्व महिला, सर्व तरुण वर्ग चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहभागी झाले. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी अलग अलग रूपामध्ये या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आणि चांगल्या प्रकारची शोभा या मिरवणुकीमध्ये आली. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी कोणताही तमाशा म्हणा किंवा इतर कार्यक्रम होत नसतात. आमच्या गावचं उद्दिष्ट म्हणजे या गावामध्ये बाई नाचत नसते, त्यामुळं आम्ही या उत्सवामध्ये भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवत असतो. उद्या ठीक 8 वाजता आपले शेवगावचे हरिभक्तपरायण हमीद सय्यद यांचा भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. जवळजवळ तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जर विचार केला, श्रीरामपूर या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होत असतो. त्यानंतर नगर तालुक्यातील वाळकी या ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरा होत असतो आणि विशेषतः म्हणजे यानंतर आमच्या पिंपळगाव माळवीमध्ये चांगल्या प्रकारचा श्रीराम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. हा सगळे उत्सव साजरे करत असताना आमच्या गावातील श्रीराम मंदिर हे जुन्या काळचं मंदिर असताना आमच्या गावातील वयोवृद्ध मंडळी एकत्र येऊन चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी मंदिर बांधलं आणि तुम्ही आतमध्ये पाहिलं, काचेचं मंदिर या ठिकाणी श्रीराम प्रभूचं आम्ही त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आमचे गावातील वयोवृद्ध व्यक्ती सर्वजण या ठिकाणी एकत्र आले आणि राजस्थानचे कारागिरी आणून चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काचेचं मंदिर उभा केलं. जवळजवळ ग्रामस्थांनी या ठिकाणी 25 ते 30 लाख रुपये खर्च या ठिकाणी केला आणि उर्वरित काम या ठिकाणी शिखराचं काम बाकी असताना 2 वर्षापूर्वी ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन 25 लाख रुपये या ठिकाणी या शिखर कामासाठी त्यांनी आम्हाला जमा करून दिले. चांगल्या प्रकारचं शिखर काम या ठिकाणी केलं आणि त्या उर्वरित पैशामध्ये आपण समोर पाहिलं असेल आमच्या गावची वेस या ठिकाणी वेशीचं कामसुद्धा पूर्ण या ठिकाणी केलेलं आहे. मी खरोखर आज या तुमच्या माध्यमातून आमचे सर्व ग्रामस्थ, सर्व महिला मंडळ, सर्व तरुण वर्गाचं सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी मुद्दाम करणार आहे.
जय श्रीराम. माझं नाव संकेत शिंदे. गेल्या 12 ते 13 वर्षापासून या सर्व वयोवृद्ध मंडळींबरोबर सार्वजनिक कामामध्ये काम करत असताना अनेक चांगले वाईट खूप अनुभव आले, परंतु परमार्थामध्ये पडल्यानंतर आणि सार्वजनिक कामात पडल्यानंतर सार्वजनिक कामातला जो अनुभव आहे तो हा प्रचंड आनंद देणारा आहे. सालाबादप्रमाणे आयोजित आमच्या या श्रीराम जन्मोत्सवामध्ये अनेक महाराष्ट्रातील नामांकित विद्याविभूषित असणारे कीर्तनकार जे आहेत त्यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण आज पाहिलं सकाळी मोठ्या प्रमाणात जवळजवळ 2,500 ते 3 हजार लोकसंख्येमध्ये या ठिकाणी जवळजवळ 2.5-3 नाही जवळजवळ 5,000 त्या ठिकाणी भाविक भक्त आजच्या या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि अत्यंत वाजत गाजत सुमधुर संगीतामध्ये आजची कीर्तनरूपी सेवा गाथामूर्ती यावलकर महाराज यांची त्या ठिकाणी संपन्न झाली आणि अत्यंत भाविक वातावरण, धार्मिक वातावरण या ठिकाणी दिवसभर त्या ठिकाणी पाहायला मिळालं. अनेक भाविक भक्तांच्या भेटी या ठिकाणी झाल्या. त्याचबरोबर उद्याला देखील आमच्या गावामध्ये या सप्त्याची सांगता म्हणजेच काल्याच्या कीर्तनाने होणार आहे आणि काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण गोविंद महाराज वरसाडेकर यांचं या ठिकाणी कीर्तन होणार आहे. आणि या कीर्तनानंतर गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून जवळजवळ 5 ते 6 हजार ग्रामस्थांना पुरेल एवढा महाप्रसाद सर्वांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी बनवण्यात येतो. आणि गावातील सर्व महिलांसाठी सायंकाळच्या वेळेस पारंपरिक पद्धतीने संगीत भारुडाचा, विनोदी भारुडाचा कार्यक्रम त्या ठिकाणी, धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. त्याचबरोबर गावातील जे हौशी मंडळी आहेत त्यांच्यासाठी देखील यात्रेच्या तिसऱ्या दिवशी शेमीगोंड्याचा कार्यक्रम, बैलांची शर्यत त्या ठिकाणी गावातल्या गावात आयोजित केली जाते. शेतकऱ्यांचा देखील उचित सन्मान केला जातो आणि अशा प्रकारे गावामध्ये एक नवचैतन्याचं वातावरण आहे. सर्व जाती धर्माचे लोक, मग ख्रिश्चन समाजाचे असोत किंवा मुस्लिम समाजाचे असोत, सर्व समाजाचे मंडळी या ठिकाणी गुण्यागोविंदाने एकत्र येऊन या उत्सवाला हातभार लावतात. आज पाहिलं की आमच्या गावामध्ये अन्नदानाच्या कार्यक्रमासाठी मुस्लिम समाजाने 1 क्विंटल तांदूळ त्या ठिकाणी दिलेला आहे आणि खूप लोकांच्या अन्नदानासाठी त्या ठिकाणी मदत होते. आणि हा उत्सव असाच अनादी काळापासून चालत आलेला आहे आणि हा उत्सव असाच पुढे चालत राहू हीच प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी चरणी प्रार्थना करतो. आणि ज्या ज्या ग्रामस्थांचं, ज्या ज्या आदरणीय व्यक्तींचं, सर्व लहान थोरांचं, सर्वांचाच नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु ज्या ज्या अगदी मंदिराच्या बांधकामापासून 1995पासून या ठिकाणी सुरुवात झाली आणि आज आपण पाहतोय की भव्य दिव्य असं श्रीरामांचं मंदिर अयोध्येनंतर नगर जिल्ह्यामध्ये असणारं जे हे भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी सर्वांच्याच सहकार्यातून उभं राहिलेलं आहे. आणि हे सहकार्य करत असताना ज्या ज्या वृद्ध व्यक्तींनी अनेक त्या ठिकाणी दिवंगत झालेले आहेत, आजही अनेक ग्रामस्थ आहेत. आम्ही काल गंगेचं पाणी आणण्यासाठी अभिषेकासाठी ग्रामस्थांची त्या ठिकाणी एक बस त्या ठिकाणी ठेवली होती. परंतु विशेष गोष्ट म्हणजे जवळजवळ 70 वर्षापुढील वयोवृद्ध असणारे आमचं हनुमान लेझिम मंडळाचे सर्व वयोवृद्ध व्यक्ती त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सामील झाले होत्या. म्हणजेच गावातील ज्या काही सर्व वृद्ध व्यक्ती आहेत, त्यानंतर श्रीराम भजनी मंडळ आहे, दत्त भजनी मंडळ आहे, सावता भजनी मंडळ आहे, ही सर्व भजनी मंडळं जी आहेत गुन्ह्या गोविंदाने एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या उत्साहाने अत्यंत इरारीने सहभाग घेऊन पार पाडतात. आणि विशेष करून तरुण वर्ग देखील डीजेसारख्या प्रकाराला फाटा देऊन त्यांनी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक करण्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि त्याच्यातूनच हा आपण पाहतो की हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. पुनश्च एकदा या उत्सवासाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभले त्या सर्वांचं मी समस्त ग्रामस्थ पिंपळगाव माळवी श्रीराम मंदिर सेवा समितीच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय.
या मिरवणुकीसाठी.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
उद्या सायंकाळी ठीक 8:30 वाजता हरिभक्त यानंतर या झालकीवर राजू बेगड, राजू बेगड. पावती.